या नागपंचमीला बनवा sattuche laddu अगदी पारंपरिक पद्धतीने, त्याचबरोबर प्रमाणसुद्धा अगदी अचूक असं आणि चवीला तर फार जबरदस्त अशी लागते, पाण्याचा एक थेंबही वापर न करता. तर कसे बनवले ते समोर आपण व्हिडिओत बघूया. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात सातूचं पीठ घालते आहे. हे सातूचं पीठ कसं बनवलेलं आहे याची रेसिपी मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि सातूचं पीठ मी अगदी प्रमाणात आणि सात्विक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे. तर या वाटीने आपण 4 वाटी सातूचं पीठ घ्यायचं आहे आणि याच वाटीचं आपल्याला सर्व प्रमाण घ्यायचं आहे. याच वाटीने सर्व पदार्थांचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर 4 वाटी मी सातूचं पीठ घेतलेलं आहे आणि याला मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सातूचं पिठाचं जेवढे धान्य आहेत ते आधीच भाजलेले असतात, सातूचं पीठ पूर्ण भाजलेलं असतं, पण तरीही याला आपल्याला थोडंसं भाजायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं, फास्ट गॅसवर म्हणजे जास्त गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर खालती लागेल आणि याची चव कडवट येईल. म्हणून अगदी मंद आचेवर सतत फिरवत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. थोडं पण थांबायचं नाही, नाहीतर तळाला लागतं. शक्यतो जाड तळाचीच कढई घ्यायची. आता याला सतत फिरवत आपल्याला हे 10 मिनटं तरी भाजून घ्यायचे, जेणेकरून यातलं मॉइश्चर असेल किंवा थोडासा ओलसरपणा असेल तो निघून जातो. तर याला मी सतत फिरवत 5 ते 10 मिनटं भाजून घेतलेला आहे. आता याला सतत फिरवतच आहेत. भाजल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर सुद्धा सतत फिरवत राहायचं, कारण की आपली कढई जी आहे ती गरम राहते, तर खालती करपू शकते पीठ, म्हणून याला सतत फिरवत राहायचं आहे आपल्याला. तर याला आता सतत फिरवत झालेलं आहे. आता याला असं सोडून द्यायचं. हे पूर्ण थंड झालं पाहिजे सातूचं पीठ. थंड झाल्यानंतर यात आपण सगळे पदार्थ घालून घेऊया. तर याला मी फिरवत आहे, कारण की अजूनही माझी कढई गरम आहे. तर हे छान गार झालेलं आहे, हात लावू शकते. हलकंसं कोमट असेल तर चालेल, पण याला गार होऊ द्यायचं. गरम गरम याच्यात बाकीचे पदार्थ घालायचे नाहीत. तर आता 4 वाटी सातूचं पीठ घेतलेलं आहे, तर मी 2 वाटी यात गूळ घालणार. तर मी इथे गुळाची पावडर घेते, तुम्ही गूळ चिरून मेजरमेंट करून 2 वाटी घालायचं आहे. म्हणजे 4 वाटी जर सातूचं पीठ असेल तर 2 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तर आधी आता गूळ मिक्स करून घेऊया आपण, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज दिलेल्या आहेत, त्याचबरोबर एंड स्क्रीनलासुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
तर आता बघा हे गूळ मिक्स झालेलं आहे. आता याला मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करते आणि याला बारीक करून घेते आहे. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेला आहे. आता यात मी वेलची पावडर घालते. इथे गूळ आणि सातूचं पीठ बारीक आहे तरीही एकदा मिक्सरमध्ये लावून घ्यायचं. तुम्ही जर गूळ चिरून घातला तरीही मिक्सरच्या पॉटला लावून घ्यायचं. तर वेलची पावडर टाकून घेतलेलं आहे एका बॅचमध्ये. तर आता पहिली बॅच मी वाटून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे उरलेलं जे सातूचं पीठ आणि गूळ मिक्स केलेलं होतं ते सुद्धा मी बारीक करून घेते आहे. तर आता यात दुसरं टाकून घेते, दुसरं पीठ आणि मिक्स करून घेतले, बारीक करून घेतले. आता हे पण काढून घेते आहे मी परातीत. मोठं भांडं घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे आणि यालासुद्धा मिक्स करायचं, कारण की पहिल्या बॅचमध्ये आपण वेलची पावडर घातली होती, दुसऱ्या याच्यात आपण वेलची पावडर घातलेली नाही, म्हणून सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, म्हणून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झाले, याला आता आपण बाजूला ठेवून देऊया. आता ज्या सातूच्या पिठाच्या कढईत आपण सातूचं पीठ भाजलं होतं त्याच कढईत मी 1 वाटी तूप घेते. 4 वाटी सातूचं पीठ, 2 वाटी गूळ आणि 1 वाटी तूप घ्यायचं. तूप रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे, आपल्याला एकदम गार घ्यायचं नाही आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर या ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालेल, ऑप्शनल आहेत. बघा तूप छान गरम झालेलं आहे, तर मी इथे बादाम घालते, कारण की या लाडवात जेव्हा आपण लाडू खातो त्यावेळेस जो बादामचा एक क्रंचीनेस जेव्हा दाताखाली येतो तो खूप छान अप्रतिम असा लागतो, म्हणून यात मी बादाम घातले आहे. आणि तूप छान गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घेतलेली आहे मी. बघा मस्त असे तळल्यासारखे झाले आहेत, एकदम जास्त ब्राऊन होऊ द्यायचे नाही आहे आपल्याला बादाम. छान थोडंसं गरम झालं की आपल्याला हे तूप यात घालून घ्यायचं आहे. तर बादाम पण छान क्रिस्पी झाले आहे. यात आता मी हे पूर्ण घालून घेते बदामसहित पूर्ण. आणि सगळ्यात पहिल्यांदा मिक्स करताना तूप आपलं गरम आहे, त्यामुळे आपल्याला स्पूनच्या किंवा चमच्याच्या साह्यानेच आपल्याला ते स्पॅच्युला किंवा चमच्याच्या साह्यानेच आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका लागेल. तर याला मी स्पॅच्युलाच्या साह्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्याच्यानंतर हात लावण्या एवढं थंड झालं की याचे आपण लाडू बांधून घेऊयात. आता मी मस्तपैकी मिक्स करून घेते आहे. सुगंध इतका दरवळतोय मस्त सातूचं पीठ भाजताना तुपाचा, आणि लाडू तर अप्रतिम असे झालेले आहेत. आमच्याकडे लाडू बांधलेत, पण लाडूचे साईज थोडे कमी जास्त छोटे मोठे झालेले आहेत, कारण की आमच्याकडे सर्वांनी बांधले, माझ्या मुलींनी, माझ्या मिस्टरांनी, ज्यांना जशा जशा साईजचे वाटले तसे तसे त्यांनी लाडू बांधलेले आहेत. तर मी इथे काय केलेलं आहे, आता हात लावण्यासारखे झालेले आहेत, तर मी आता लाडू वळून घेते आहे. एकदम गरम याच्यात लाडू वळायची गरज नाही. बघा इथे आपण पाण्याचा वापरसुद्धा केलेला नाही आहे, पण खूप छान असे अप्रतिम असे हे लाडू लागतात, त्यासोबत हे पौष्टिकसुद्धा आहेत. तर असे मी लाडू सगळे बांधून घेते आहे आणि माझ्यासोबत इकडे बघा लाडू सगळे बांधलेत, छोटे मोठे तुम्हाला साईज दिसते, साईज कसे हे छोटे मोठ्या मुलींनी, माझ्या छोट्या मुलीने बघा अगदी छोटूसा लाडू बांधलेला आहे. तर असे वेगवेगळ्या साईजचे लाडू झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.